कृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
आमचे गुरुबाबा अ, चिंचुलीकर.
चिंचांबेकर.
चिंचांबेकर, हा माफ करा. कसं आहे, अ, आता आजच भुईमुग काढायला लावला आणि बाबा या ठिकाणी आमच्या इकडे शेतामध्ये आलेले. तर आमच्या दर्शकांनी पूर्णाचा तीर्थ बघितल्याच आहे, पण अ, हे आमचं इकडे लाल भू लाल भूमी म्हणून जे डोंगर म्हणतो आपण, आम्ही ज्या डोंगराला थांबतो, अ, या डोंगराला पण अ, पाणी आलं बघा. आणि वळचणीचे पाणी आड्यास गेले, एक बाई मी नवल देखिले. अ, पूर्णाचं पाणी या ठिकाणी आलेलं आहे आणि बाबा आज या ठिकाणी न बोलवता आले. आमच्या परिसरावर बाबाचे अ, बरेचसे संस्कार आहेत, कारण हा अनादी गुरु घराणा आहे. बाबाचे वडील पण काय नाव होतं बाबा आपल्या वडिला?
किसननाथ महाराज चिंचांबेकर.
हा किसननाथ महाराज चिंचंबेकर.
राणूनाथ महाराज चिंचांबेकर.
हा, आणि अशी ही गुरुपरंपरा आलेली आहे. अ, मी तान्हेने अपत्य, माझे गुरु एकुलते, म्हणून कृपेशी एक हाते झाले तीय त्या न्यायाने. आणि आपल्या घरी ज्यावेळेस अ, न बोलवता संत येत असतात ना, त्यावेळेस आपलं पूर्वीचं पुण्य फळाला आलं असं म्हणायला हरकत नाही. अ, पुण्य फळले भोवता दिसा, भाग्य उदयाचा ठसा.
ठसा.
आणि घरा आले, घरा आले, घरा आले कृपावंत, पूर्ण केला, पूर्ण केला, पूर्ण केला मनोरथ. अ, संत चरण रज लागता सहज, नाही का, वासनेचे बीज जळोनी जाय. अ, आज पहिला दिवस आहे, आजच आम्ही भुईमुग काढायला लावलेला आहे बघा. आणि आज या ठिकाणी संत आलेले आहेत म्हणून आम्हाला अतिशय आनंद झाला. काय द्यावे त्याशी व्हावे उतर आई, आणि ठेवीत हो पायी जीव थोडा. दादा या इकडं. दादा, अ, आमचे दादा सुद्धा बघा इथं पिंकलर बदलतात. हे बघा दादा, महाराज आलेले तर आता आपण काय करू, अ, शेंगा भाजू. हा, आणि आपण ज्याला हुरडा म्हणतो, अ, शेंगदाण्याचा हुरडा, आता आपण शेंगदाण्याचा हुरडा तयार करू. अ, मी थांबतो. अ, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.